नमस्कार मित्रांनो, मी Rushikesh, Rushikesh Shinde Vlogs या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघत असो की एका ठिकाणी शेळीपालन कोण करतंय, मेंढीपालन कोण करतंय, पण क्वचितच आपल्याला एका ठिकाणी बघायला मिळतं की दोन्ही एकत्र व्यवसाय केलेले आपल्याला बघायला मिळतं. तसेच मी आज एका फार्मवर आलेलो आहे, जो आहे वर्णे येथे Patil Boer goat and sheep farm या फार्मचं नाव आहे. आणि हा फार्म जर बाहेर गेलं तर मेंढीपालन पण केलं जातं आणि शेळीपालन पण केलं जातं. खूप मोठा अनुभव त्यांना या फार्ममध्ये पण आहे आणि भरपूर प्रशस्त जागेत हा फार्म तयार केलेला आहे. संपूर्ण मुलाखत आपण बघणार आहोत आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला पण अजिबात विसरू नका. त्यांची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विक्रीचं नियोजन कसं केलं जातं, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर संपूर्ण प्रोसेस त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. जरूर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
मला पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
मी अमोल बळीराम पाटील.
हं,
माझं गाव वर्णे, तालुका जिल्हा सातारा.
हं, हं,
आमचा वर्णे गावात Patil Boer goat and
हं. Sheep farm.
sheep farm आहे.
हं. तर या फार्मची सुरुवात कधीपासून झाली आणि काय सांगाल या फार्मबद्दल?
तर तसं बघायला गेलं तर फार्मची सुरुवात ही आमची 12 वर्षा अगोदरची आहे.
हं,
पहिल्या बोरच्या शेळ्यांच्या पासून आमची स्टार्टिंग आहे.
हं,
मग ते कार्य करत असता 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 परत आम्हाला नारी सुवर्णा या मेंढ्यांचं थोडंसं कळालं.
हं,
मग पुन्हा आम्ही मग या 1.5 वर्षात मग ते नारी सुवर्ण खरेदी करून त्यावरती डेव्हलपमेंटचं काम आता चालू आहे सर.
हं. मग सुरुवात करताना कशी सुरुवात केलेली या फार्मची?
सुरुवात का करताना आम्ही फलटणचे निमकर फार्म आहे, ते निमकर फार्ममधून बीबीच्या ग्रेडच्या माद्या आणल्या काही. त्या माद्यापासून मग सिलेक्टिव्हली ब्रिडिंग करत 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 आता हे आता स्टेजला आता आहे.
हं. आपण पर्टिक्युलर बघतो की एकतर शेळीपालन आपण करू शकतो किंवा मेंढीपालन, पण या फार्ममध्ये जेव्हा मी एंट्री केली तर आपण दोन्ही करत आहात, त्यामागचं कारण काय?
नाही, दोन्ही करत त्या मागचं कारण कसं की शेळी पालन करा किंवा मेंढी पालन करा, आपल्याला हवं काय असतं की एका शेळी किंवा एका मेंढी पाठीमागे 2 पिल्लांचं उत्पन्न हवं असतं.
हं, हं,
मग ते शेळी देऊ मेंढी देऊ, मग 2 पिल्लाचं आपल्याला उत्पन्न मिळालं तर बंदिस्त फार्म हा
हं, हं,
छान अगदी चालतो. कारण बंदिस्त फार्म हा तो तुमचा चाऱ्याचा खर्च, मॅनेजमेंटचा खर्च, खुराक खर्च हा म्हणजे टोटली असतो.
हं,
फेरस्तीला तो तुमचा चारा खर्च नाही, काय नाही, त्यामुळे त्यांना एक पिल्लू जर झालं तरी काय आपल्याला अडचण होत नाही. पण हे नारी सुवर्ण ब्रीड असं आहे की त्याला 2 पिल्लं 3 पिल्लं आपले कंटिन्युअसली होतात.
नारी सुवर्ण निवडण्यामागचं कारण काय आपल्या फार्ममध्ये?
नारी सुवर्ण निवडण्यामागचं कारण म्हणजे नारी सुवर्ण हे ब्रीड अगदी शांत, प्रेमळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्पन्न हिला प्रत्येक मेंढीला 2 पिल्लं 3 पिल्लं हे कंटिन्युअसली होतात.
हं. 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 हं.
पिल्लांची वजन वाढ अगदी छान आहे, मेंढींना दुधाचं प्रमाण अगदी छान आहे.
हां. आपल्या फार्मचं वेगळं पण काय? आपण अनेक फार्म बघतो, पण आपल्या फार्मचं वेगळं पण काय?
आपल्या फार्मचं वेगळं पण म्हणजे कसं, शेळ्यांचा फार्म वेगळा आहे, मेंढ्यांचा वेगळा आहे.
हं. हं.
त्यामध्ये सिलेक्टिव्हली प्राणी ठेवून सिलेक्टिव्हली ब्रीडिंग करून प्रत्येक मेंढीला 2+ होतात
हं. हं.
पिल्लं, 2 पिल्लं 3 पिल्लं.
पिल्लं. हं.
आणि वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठा आम्ही जो ब्रीडिंगचा मेल होता नारीतला तो बेबीतला आणून त्याच्याकडून चांगली अगदी उत्पत्ती घेऊन आता म्हणजे शेतकऱ्यांच्या पर्यंत हे करतोय,
हां. हं.
पोचवतोय.
हं. मग ते निवडताना कसं निवडलं तुम्ही ब्रीडर?
ब्रीडर निवडताना सर कसं आहे, त्याची बोन साईज, त्याचं स्ट्रक्चर, त्याची साईज, या म्हणजे जो आमचा ब्रीडिंगचा मेल आहे त्याची बोन साईज स्ट्रक्चर ही फार हेवी आहे.
हां.
त्यामुळे होणारी पैदास आहे, होणारी पिल्लं आहेत ही जवळपास 3-3.5 किलो प्लसची उत्पत्ती होते आणि त्यांची जन्मता वजन चांगलं आहे.
हं. हं. हं.
त्या नारी सुवर्णामध्ये दूध देण्याचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळं पिल्लांची ग्रोथ ही फास्ट होते, चांगली होते, वजन फार होते.
हां.
आणि सिलेक्टिव्हली ब्रीडिंग असल्यामुळे माझ्या जवळपास 8-10 महिन्याच्या ज्या पाटी आहेत, जे कोकरं आहेत ती सर्वसाधारणतः 30, 35, 40 किलो पर्यंतच्या आहेत.
हं. हं.
तुम्हाला इथं पाहायला आता आहेत ती.
हं. हं.
मग हे या सिलेक्टिव्हली ब्रीडिंगचा फायदा म्हणजे उच्च गुणवत्तेची पिल्ला आपल्याला उपलब्ध होतात.
हां.
त्यातून पुढचं येणारं प्रोडक्शन हे चांगलं होतं किंवा आपण ज्या शेतकऱ्यांना फार्मरांना जी पिल्लं उपलब्ध करून देतोय ही पिल्लं त्यांच्या इथं जाऊन अगदी तुच्छ क्षमतेची ह्यांना उत्पन्न देते ह्या अशी अपेक्षा.
हं.
मला सांगा की आत्तापर्यंत आपल्या फार्ममध्ये किती एकूण मेंढ्या आहेत?
आत्ता माझ्याकडे साहेब म्हणजे मोठ्या ब्रीडिंगच्या मेंढ्या आता 110 आहे साहेब.
हं,
म्हणजे ज्यांच्याकडून आपण पिल्ले काढतो अशा ब्रीडिंगच्या मेंढ्या आता 110 आहेत.
हं,
ब्रीडिंगचे मेल आता माझ्याकडे 4 आहेत, जे आता सिलेक्टिव्हली 2 मेलचं आता ब्रीडिंग आता चालू आहे.
हं.
2 मेल आता होल्डवर आहेत की त्यांच्या काढून मी जे पिल्ले आता घेतलेत तर त्यांना भविष्यात ब्लड लाईन चेंज करून दुसरे मेल आता अवेलेबल केलेत, त्यांचं ब्रीडिंग आता चालू होणार आहे.
हां, हां. हं, हं. आपण बघतो की प्रत्येक व्यवसायामध्ये आपण बघायला गेलो की मेंढीपालन, शेळीपालन यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला लक्ष द्यावं लागतं त्या आजारावर. त्या आजाराचं नियोजन कसं करता तुम्ही आणि कोणते कोणते आजार येऊन गेलेत, कसे उपचार केले त्याच्यावर?
आजाराचं नियोजन म्हणजे एक असं असतं साहेब की वर्षातल्या ज्या तुमच्या लसीकरण आहेत त्या तुमच्या पूर्णपणे वेळेत अगदी झाल्याच हवेत.
हं, हं.
दुसरी गोष्ट, तुमचं जंतनाशकाचे डोस हे 2.5-3 महिन्याने व्हायला हवेत.
हां.
तुम्ही जंतनाशक आणि जर लसीकरण हे जर वेळेत केलं तर शक्यतो करून आजार काय होत नाही.
हं, हं,
आणि वातावरणाचं जे आदली बदली होतं, वातावरण बदल झाले तर किरकोळ अगदी आजार असतात की सर्दी, खोकला, ताप असतो, हे किरकोळ आपल्या औषधात ते कव्हर होतात.
हं. हां. हं.
मग इतकंच, बाकी काय.
सोयी कोणत्या कोणत्या करून ठेवलेल्या आहेत आपण या फार्ममध्ये?
सोयी म्हणजे फार्ममध्ये सोयी अशा आहेत की कॅमेरे आहेत.
हं,
दुसरी गोष्ट, त्यांना मुबलक पद्धतीचा चारा, 24 तास त्यांना मुबलक पाणी आहे.
हं. हां.
प्रत्येक म्हणजे ज्या व्यायला आलेल्या गाभण आहेत मेंढ्या त्यांना वेगवेगळे प्रकारचे कंपार्टमेंट आहेत.
हं,
ज्या वेलेले आहेत त्यांना वेगळे कंपार्टमेंट आहेत. पिल्लांचे ज्या व्यालेल्या मेंढ्या आहेत त्यांना वेगळं कंपार्टमेंट आहे. त्यातून ज्या आपल्याला जे जे पुढील पैदाशी करता आपल्याला पिल्लं ठेवायचे त्यांचं कंपार्टमेंट खाली आहे. आणि पूर्णपणे औषधाचा स्टॉक हे ते तिथं फार्ममध्येच असतो, त्यामुळे काय फार काही अडचण काही होत नाही.
आता हे पूर्ण स्ट्रक्चर बघितलं. मला सांगा की पूर्ण नियोजन झाल्यानंतर, सगळं झाल्यानंतर एकूण किती दिवस लागतात आपल्याला मेंढ्या मेंढ्या विक्रीपर्यंत नेण्यासाठी आणि कसं विक्रीचं नियोजन असतं पुढे?
कसं होतं, मेंढ्या वेल्यानंतर एक सरासरी एक 3 ते 4 महिन्यात पिल्लांचं आम्ही हे करतो, विक्री करतो.
हां. हं, हं,
आणि तिथून पुढे मग सरासरी जे जे म्हणजे 3 ते 4 महिन्याचे पिल्लं घेऊन गेलेत किंवा काय काय पिल्लं ते आम्ही इथं ठेवलेले असतात, ते सरासरी आम्ही 8 ते 10 महिने अजून ठेवून एक सरासरी 35 ते 40 किलोच्या वजनाच्या आसपास गेल्यावरती पुन्हा ते म्हणजे ब्रिडिंगला आपल्या रेडी असतात.
हं. मग पुढे विक्रीसाठी कसं करता तुम्ही? नियोजन कसं असतं आणि ते मॅनेज कोण कोण करतं?
नाही, इथे पूर्णपणे मॅनेज, विक्रीचं मॅनेजमेंट आम्हीच करतो.
हं.
आणि सरासरी 3 ते 4 महिन्याची पिल्लं झाल्यावरती ज्यांच्या ज्यांच्या आपले इन्क्वायरी आहेत की जे वेटिंगला आहेत, थांबलेत किंवा ज्यांना घ्यायचे आहेत, ते डायरेक्टली आम्हाला म्हणजे इथे फार्मवरती हे करून आपले हे करतात.
पाटील फार्मवरून नेलेल्या मेंढ्यांचं काय वैशिष्ट्य असतं?
पाटील फार्मचं साहेब वैशिष्ट्य असं आहे की इथं फक्त ब्रिडिंग सिलेक्टिव्ह आहे की तुम्ही आता पिल्लं पाहिल्यावरती तुम्हाला कळेलच, पिल्लांची वजन वा वाढ अगदी छान आहे.
हं.
त्या होणारे त्यांच्या पिल्लांना 2 पिल्लं 3 पिल्लं होण्याची अगदी गॅरंटी आहे. पूर्ण मेंढ्यांचं म्हणजे पाठीमागची हिस्ट्री अगदी म्हणजे नेमकर कंपनीतून बीबीची असल्यामुळे बाकी हिस्ट्री क्लिअर आहे.
हं. आता मला या फार्मबद्दल सांगा की फार्मचं पूर्ण नियोजन कसं चालतं? सकाळपासून डेली रुटीन काय असतं? खास मेंढ्यांसाठी फक्त आत्ता.
मेंढ्यांचा आता मेंढ्यांचं रुटीन कसं असतं, सकाळी उठलं की सर्वसाधारणतः एक 7 वाजता सगळं क्लीनअप असतं.
हां.
साफ क्लीनअप सगळं केल्यानंतर 8 वाजता त्यांचा जो काय दाना पाणी असतो, खुराक, तो खुराक असतो, तो खुराक घातल्यानंतर सरासरी 1 तास 2 असा आराम असतो.
हं. हं. हं.
आणि त्याच्यानंतर एक 9:30-10 वाजता जो तो तुमचा वाळका चारा आहे
हं.
हो आपला असतो, म्हणजे वाळका चारा पोट भरून असतो खाईल इतका. आणि तो झाल्यानंतर मग डायरेक्ट काय असेल ते 4 वाजता असतं. मग 4 वाजता जो आपण शेतातून आणलेला हिरवाचा चारा आहे तो चॉपरने बारीक करून मग तो चारा खायला घालतो.
साधारणतः चाऱ्याचं नियोजन एकूण किती जागेत केलं आहे आणि कोणता कोणता चारा आपल्याला दिला जातो मेंढ्यांसाठी?
वाळक्या चाऱ्यामध्ये साहेब तूर भुसा आहे, हरभरा भुसा आहे, सोयाबीन आहे.
हां. हं.
आणि हिरव्या चाऱ्यामध्ये माझ्याकडे एक सरासरी 2.5 एकर मी लागण केलेलं आहे.
हां.
त्याच्यामध्ये दशरथ घास आहे, शेवरी आहे,
हं.
मक्का आहे, स्मार्ट नेपियर आहे, हे सर्वांचे मिश्रण करून आपलं चारा असतो.
आणि खुराक काय काय ठेवण्यात होतो त्यांना?
खुराकामध्ये साहेब मक्का असते, स्पेशली त्यांची शेळ्यांची गोळी पेंड आहे आणि शेंगदाणा हा पेंड, आपली शेंगदाणा पेंड असते.
एखाद्याला आपल्या फार्ममधून मेंढी घ्यायची तर त्याला तुम्ही कशा प्रकारे सांगाल?
नाही, ज्यांना मेंढी घ्यायची आहे त्यांनी फार्मवरती या, व्हिजिट करा. तुम्हाला प्रत्यक्ष आल्यानंतर इथली क्वालिटी, इथली म्हणजे जे ब्रीडिंग सेटअप आहे तो तुम्हाला व्यवस्थित कळेल. नारी सुवर्ण पाय ह्याच्या पाठीमागे आमचा एक उद्दिष्ट होता की सिलेक्टिव्ह ब्रीडिंग करून छान अशा हाराकडून छान अशा मेंढ्यांकडून जी चांगली उत्पत्ती काढायची, चांगली उत्पत्ती काढून त्यांचं वजन वाढ चांगली घ्यायची, हे करायचं. आणि हे आमच्या ह्या कामातून या 1.5 वर्षाच्या प्रयत्नातून हे आम्ही दाखवले की आमच्या इथे एक सरासरी एक 8-10 महिन्याची पिल्लं आहे ते 35-40 किलोपर्यंत घेऊन घेऊन गेलो होय आम्ही. आणि त्याच्यामुळे जे होणारे नारीमधले जे पाहण्याचा लोकांचा जो दृष्टिकोन होता तो आम्ही थोडासा चेंज केलेला आहे. आता तुम्ही पाहत असाल इथं मेंढ्यांची साईज आणि हे मेंढ्या अगदी फुल साईज मधले आहेत. खाली तुम्हाला जे हे आमची पिल्लं जे ठेवलेले आहेत हे पण तुम्हाला दाखवतो की सिलेक्टिव्हली ब्रीडिंग करून जे म्हणजे साध्य करायचं असतं हे आम्ही केलेलं आहे की छान पद्धती तिच्या माद्या ठेवून त्यांचं ब्रीडिंग करून त्यांची पिल्लं स्वतः इथे वाढवून ते डिस्प्लेला आता आहेत की जेणेकरून अशा पद्धतीचं ब्रीड नारी सुवर्ण होतं.
तर या मेंढीपालन व्यवसायातून आपल्याला उत्पन्न कसं मिळतं आणि किती मिळतं आपल्याला उत्पन्न?
मेंढीपालन व्यवसायातून या उत्पन्न अगदी छान आहे. आता ते आकडेवारी सांगण्यात काय हे नाही आहे. शेळी पालनाबरोबर मेंढी पालनाला हा दर्जा थोडासा खाली होता, पण जे मेंढी पालन केल्यानंतर ते थोडंसं आम्हाला रिअल झालं की शेळी पालनापेक्षा मेंढी पालन हे फार छान आहे, इझी आहे, सोपं आहे. आणि त्यातून मिळणारे जे उत्पन्न हे शेळी फार्मच्या बरोबरच आहे ते.
याचं भविष्य कसं वाटतं, मेंढीपालन पुढे कसं असू शकतं?
मेंढी पालनाचं भविष्य हे फार छान आहे, सुंदर आहे.
हं, हं,
मेंढी पालनाचा एक म्हणजे मुद्दा असा आहे साहेब की कमी जागेत हे मेंढी पालन होतं.
हं,
स्वभावाने अगदी शांत असतात, त्यामुळे कमी जागेत कमी माणसात भरपूर मेंढ्या तुम्ही पाळू शकता.
हं. तर मित्रांनो, आपण आता बघितला हा मेंढी फार्म. आता आपण त्यांचा जो शेळी फार्म आहे तो आता आपण बघणार आहोत. तर मेंढ्यांसोबत आज आपण बघतोय हा शेळी फार्म आहे, पाटील शेळी फार्म. तर या शेळी फार्मबद्दल सांगा की आपल्याकडे कोणकोणत्या जातीचे शेळी आहेत आणि कसं नियोजन केलं, एकूण टोटल किती आहेत?
माझ्याकडे साहेब शेळ्यांमध्ये प्रामुख्याने आफ्रिकन बोरच आहेत.
हां.
ज्या आफ्रिकन बोर पण आम्ही हिमकरच्या संस्थेतून त्या 12 वर्षा अगोदर आणल्या होत्या, मग त्यातूनच ते वाढवत वाढवत असं हे वाढवलेलं आहे.
हं, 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 हं,
आणि बोरमध्ये पण आम्ही काम करताना तेच केलं होतं, सिलेक्टिव्ह ब्रीडिंग केलं होतं.
हं, हं.
जे वेगवेगळ्या ब्लड लाईनचे चांगले चांगले जे इम्पोर्टचे मेल असतील किंवा स्टार्टिंगला आमचे हिमकरचे असतील मेल, ते सिलेक्टिव्हली चांगल्या लाईनचे ब्रीडिंगचे मेल आणून त्यांची उत्तम अशी पैदास काढून आता हे केलेले आहे साहेब.
हां. हं, हं. एकूण किती शेळ्या आहेत आपल्या फार्ममध्ये आता?
आत्ता साहेब माझ्याकडे बोरचे आता 105 आहेत.
हं. लहान मोठे किती आहेत?
लहान मोठे मिळून सरासरी आता 180 आहेत.
हं, हं. तर मला सांगा की आपण ब्रीडर ठेवलेला आहे का, कोणता ब्रीडर आहे?
माझ्याकडे आता सद्यस्थितीला साहेब 4 आहेत. आफ्रिकन बोरचे आता 4 आहेत मेल.
हां.
जे वर्ल्ड चॅम्पियन फरारी आहेत त्याचा डायरेक्ट मुलगा आहे.
हं,
पुन्हा एक दुसरा एक मेला हिटमॅन आहे, त्याचा एक मुलगा आहे.
हं,
मेगावॅट आहे त्याचा एक मुलगा आहे.
हं,
आणि आणखीन एक पहिला अगोदर एक मास्टर होता, त्या मास्टरच्या मुलाचा मुलगा आहे.
हं,
असे बरेच विविध ब्लड लाईनचे चांगले असे आहेत मेंढी.
मला सांगा की पूर्ण स्ट्रक्चर तुम्ही कसं उभं केलं आहे आणि काय वैशिष्ट्य आहे या वेगळ्या वेगळ्या स्ट्रक्चरमध्ये?
या स्ट्रक्चरचं साहेब वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये शेळ्यांची लेंडी ही लेंडी पडल्याबरोबर ती खाली जाते, ही त्या फ्लोरिंगवरती थांबत नाही.
हं. हां. हं.
आणि हे शेड ह्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट असं होतं की कमीत कमी लेबरमध्ये किंवा कमीत कमी माणसामध्ये फार्म हँडल करणे.
हं. हं.
या फार्ममध्ये झाडझूड करायचे नाही, काही नाही, त्यांची लेंड्याही त्यांची विष्ठा पूर्णपणे काय असेल ती खाली जाते.
हं. हं.
त्यामुळे या फार्ममध्ये फक्त काम इतकंच आहे, चारा घालणे, पाणी देणे आणि पिल्लांचं काय असेल ते योग्य हे करणे.
हं. हं. वेगवेगळे कप्पे करताना मला इथे दिसतात. कसे कप्प्यांचं नियोजन केलं आहे?
कप्प्यांचं नियोजन सर असं आहे की गाभण शेळ्या वेगळ्या आहेत, विलेले वेगळे आहेत, पिल्लांचे कंपार्टमेंट वेगळे आहेत, जे बारीक पाटी आहेत त्यांचे कंपार्टमेंट वेगळे आहेत, जे बारीक नर आहेत ते त्यांचे कंपार्टमेंट वेगळे आहेत, जे ब्रीडिंगचे नर आहेत ते जर शेळ्या माझाव असतील तर शेळ्यांच्या कंपार्टमेंटमध्ये असतात, नाही तर अन्यथा ब्रीडिंग नरसुद्धा ठेवायला आम्ही कंपार्टमेंट हे केलेले आहेत.
हां. हं. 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 एकूण शेळीपालनाचं शेड कसं उभं केलं? एकूण लांबी रुंदी कशी ठेवण्यात आली आहे?
शेळीपालनाचं शेड करताना हे सर हे लांबी आहे ती सरासरी 120 आहे आणि रुंदी आहे ती 40 आहे.
हां. हां. साधारणतः खर्च किती झाला या फार्मसाठी?
फार्मला खर्च हा सर्वसाधारणतः त्या वेळेला आमचे 16 लाख रुपये गेले होते.
हं. शेळीपालनाचा फार्म आणि मेंढी पालनाचा फार्मला किती गेले?
हां, शेळीपालनाचा फार्म. ते मेंढीपालन हाचा असा काय नाही, दोघांचं मिळून एक गेलेले.
आणि किती जागेत आहे पूर्ण नियोजन आहे?
फार्म हे कंप्लीट एक 10 गुंठ्यात आहे.
पुढचं नियोजन आता तुमचं कसं असणार इथून पुढे?
पुढचं नियोजन म्हणजे कसं, सिलेक्टिव्हली ब्रीडिंग करून ते त्यांचे चांगली पैदास करून ते प्रत्येक फार्मराला घेणे किंवा ज्या आपल्याकडे ठेवणे, हे चांगल्या पद्धतीच्या चांगल्या ब्रीडच्या शेळ्या ठेवणे.
हां. हं. हं. इथून शेळी नेलेल्यांचा, मेंढी नेलेल्यांचा अनुभव काय आहे आणि एखादा अनुभव सांगाल का तुम्ही?
इथून नेलेल्या साहेब शेळ्यांचा अनुभव असा आहे की बरेच वर्ष झाला, आता 12 वर्ष झाला आता करतोय फार्म.
हं.
बरेच जणांना मी पिल्लं दिलेले आहेत, शेळ्या दिलेले आहेत.
हं.
तर इथून घेऊन गेलेले ग्राहक हे समाधानी असतात, आनंदी असतात, तुच्छ गुणवत्तेची पिल्लं त्यांना मिळालेली असतात आणि त्यांच्या व्यवस्थित वाजवी किमतीत ते असतात.
हं. हं. एखाद्याला फार्म सुरू करायचं आहे, शेळीपालन असो, मेंढीपालन असो किंवा एकत्र शेळी मेंढीपालन असो, तर त्याने सुरुवात कशी करावी जर त्याला हा व्यवसाय करायचा असेल तर? आणि मेंढी शेळी निवडताना कशी निवडावी त्याने?
व्यवसाय सुरू करत असताना त्यांची गरज काय आहे किंवा त्यांची कॅपॅसिटी काय आहे, 5 + 1 नर असावा किंवा 10 + 1 नर असावा, या कमी क्वांटिटीने शेळीपालन मेंढीपालन चालू का करावे आणि त्यातून एक अनुभव घेऊन अभ्यास करून एक सर्वसाधारणतः ज्या वेळी त्या फार्मरला शेत करायला की एक आत्मविश्वास येईल की मी शेळीपालन करू शकतो, की मग त्या वेळेनंतर त्यांनी मग 20 घ्या, 40 घ्या, 50 घ्या, हळूहळू स्टेप बाय स्टेप आपलं वाढवा.
आपल्या फार्ममध्ये एखादी अशी व्यक्ती आली ज्याने आपल्याला खूप आनंद झाला, ती व्यक्ती कोण होती, काय अनुभव होता तो?
आता हे काही दिवसा अगोदरच आमच्या निमकर संस्थेच्या मार्फत त्यांच्या माध्यमातून एक वेस्ट आफ्रिकेतले डॉक्टर टेरेनो आपले आले होते. टेरेनहोनचा अभ्यास दौरा होता. त्या त्या अभ्यास दौऱ्यात ह्यांनी आफ्रिकन फोरच्या शेळ्या पाहिल्या, आपल्या नारी सुवर्णाच्या मेंढ्या पाहिल्या. त्यातून ह्यांना आनंद फार झाला की इतक्या मोठ्या प्रमाणात या पाटील गोट फार्मवरती नारी सुवर्ण आणि आफ्रिकन फोरचे शेळी व मेंढी पालन होत आहे. पुढं टार्गेट आमचं एक 600 प्लस आहे.
600 प्लस आहे.
हां, 600 प्लस आहे.
तर एखाद्याला मेंढी घ्यायची, शेळी घ्यायची, त्याला तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा आणि जी प्रोसेस असते घेण्यासाठी ती सांगा तुम्ही एकदा शेवटला.
माझं नाव अमोल बळीराम पवार, मुक्काम पोस्ट वर्णे, तालुका जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर आहे 9970542979. ज्यांना पिल्ले हवे असतील त्यांनी फोन नंबर आहे त्यावरती फोन करा. ज्यांना प्रत्यक्ष येऊन इथे फार्मवरती पिल्लं पाहून खरेदी करायचे ते त्यांनी फार्मवरती पोचा खरेदी करा. आणि ज्यांना फार्मवरती येणं होणार नाही, शक्य नाही, ते त्यांनी आपल्या फोनवरती संपर्क करून आपलं खरेदी करा.
तर दादाने आपल्याला संपूर्णरित्या फार्मबद्दल सांगितलेलं आहे आणि संपूर्ण त्यांनी माहिती सांगितली. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांचं नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता आपण तिथे ऐकलेलाच असेल आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देत आहे, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांची जी प्रोसेस आहे ती फॉलो करून तुम्ही शेळी मेंढी इथून खरेदी करू शकता. दादा खूप खूप धन्यवाद आणि तुमची इथून जी पुढची वाटचाल असणार आहे त्याबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.